व्यापार करीत असताना व्यापार नफ्याचा असा जावा, नाही तर जन्मा येऊनी काय केले आणि त्वा मुद्दल गमाविले. मुदलात घाटा करू नका, एवढी विनंती तुम्हाला. ऐका, त्याच्याकरता एक वर्णन सांगतो. दोघ जण मित्र होते. आपला मुदलात घाटा कसा व्हायला सांगतो ऐका. दोघ जण मित्र होते, त्याच्यातल्या एका तिसऱ्या मित्राचा वाढदिवस होता. आता वाढदिवस लय करायलेत ना साजरी माणूस, ऐका ना, वाढदिवसाचा लय पिरियड चाललाय सध्या. वाढदिवस करी जाव का नाही करी जाव बरं? वाढदिवस करी जाव दादा, पण ऐका ना, कसं केलं पाहिजे वाढदिवस? वाढदिवसाच्या दिवशी घरी असणारा आपली आई, पत्नी, मुलं त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करावा. ऐका नाही, आईच्या हाताने औक्षण करावं, पत्नीच्या हाताने औक्षण करावं, ओवाळावं, गंध लावावा. हा आणा केक समजा आणायचं तर घरी असणार त्या ठिकाणी केक खा. पण महाराज आजकालची पद्धत निघाली, आम्ही ज्या वेळेला कीर्तनाला जातोत ना बाबा, त्यावेळेला रोडवर कुठेतरी गाडी उभी केल्या जाते, त्या गाडीवरती केक ठेवल्या जातंय, तिथे एक हारा असते, हा ते केक तिथेच कापितेत महाराज. कुठं? गाडीवर ठेवून. आणि गाडीवर ठेवून केक कापल्याच्या नंतर बरं ते केक खाचा पदार्थ आहे का थोतराला लावायचा पदार्थ आहे? खरं सांगा, कशाचा आहे? अरे ते 200-400 रुपयाचा केक आपण एवढ्या प्रेमानं आटा सन कॅडबरीचा म्हणा कशाचा म्हणा बनवून आणला तुम्ही, हा, आणि ते खाईनच महाराज, एकूण एकाच्या थोतराला लावायले. काय अरे आमची संस्कृती अशी होय रे, अन्न आहे ते, हा तोंडाला लावित असे वाटोळ करीत असत होय. कुठे आमची संस्कृती, कुठे आमचे संस्कार? हा थोडा विचार करीत जा. वाढदिवस साजरा करू नका असं माझं मत नाही. अवश्य बोलवा, तुमच्या मित्रमंडळीला बोलवा, सगळ्याला बोलवा महाराज, पण घरी वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करा ना. हा? आणि खाण्याची वस्तू खायला द्या, का तोंडाला लावतेत महाराज. आणि याला असणार कारणीभूत तुम्ही असणार त्या ठिकाणी याच्यावरती आळा घालू शकताय. आपल्या मुलांना सांगा, पोरो हो वाढदिवस आहे ना तुझा, घरी साजरा करवा का, हा कुठं बी असणार त्या ठिकाणी बाहेर साजरा करू नको, विनंती आहे. दोन मित्रापैकी, तीन मित्रापैकी एका मित्राचा वाढदिवस होता. दुसरे म्हणले का रे आज आपल्या मित्राचा वाढदिवस आहे. म्हणले हो. एक काम करा. म्हणले काय? आपल्याला त्याला काहीतरी गिफ्ट द्यावं लागणार. म्हणजे देऊ ना, एक काम कर, काय चल म्हणले आपण असणार दोघांमध्ये मिळून एक चांगलं असणार त्याला काय देऊ, भेटवस्तू देऊ. महाराज मग दोघांना काय केलं बघा, एका दुकानात गेले. दुकानात गेल्याच्या नंतर त्यांनी असणार त्या ठिकाणी घडी घेतली. घडी विचारलं, बाबा ही घडी केवढ्याला? म्हणलं 50 रुपयाला. त्याने 25-25 रुपये काढले त्या पोराला, त्या घडीवाल्याला दिले. त्यांनी ते 25 आणि 25 50 रुपये घेतले आणि नेमके हे दुकानाच्या खाली उतरले. तेवढ्या वेळामध्ये ते जे घडीचं दुकानदार होता का, ते दुकानदार नव्हतं दुकानामध्ये, त्याचा नोकर होता.
ते मालक आल्यावर नोकरांना सांगितलं, मालक काय ही आपली आपली ह्या ह्या क्रमांकाची घडी इकली म्हणला. केवढ्याला इकली म्हणला? 50 रुपये. अरे ती घडी 45 रुपयाची, इमानदार होतं जरा, 45 रुपयाचीच घडी म्हणला, ते 5 रुपये त्याचे वापस नेऊन दे. महाराज नेमके दुकानाच्या खाली उतरले होते, ते नोकर उतरलं खाली, 5 रुपये घेतले. त्याला वाटलं याच्यातले 2 रुपये आपण खावा. मग त्यानं काय केलं, 2 रुपये खिशात टाकले आणि 3 रुपये यायला आणून दिले. कोणाला? ह्या पोरायला. मग ह्या पोरायनं त्याच्यातला 1.5-1.5 रुपया वाटून घेतला. बाबा किती वाटून घेतले? 1.5-1.5 रुपया. आता यायच्या अगोदर गेले ते किती? 25 25. मग 25 रुपयामधून 1.5-1.5 रुपया वापस आला. यायचे पैसे घड्याळीला गेले किती खाली मधून 1.5-1.5 रुपया वापस आला. बाबा 23.5, 23.5 रुपये का नाही? मग आता मला सांगा, 23.5 याचे गेले आणि 23.5 त्याचे गेले, 23.5 आणि 23.5 किती झाले? 23.5 आणि 23.5
47.
47. वा, एकूण गुरुजींनी सांगितलं 47 झाले. आणि त्या पोरानं किती खाल्ले होते? हा, 2 रुपये. मग 47 आणि 2 किती झाले? हा, 49. मग रुपया कुठे? हे शब्द बरोबर आहे, आहे का नाही? यायला 1.5-1.5 रुपया वापस द्यायला, 23.5 23.5 याचे घड्याळीला गेले, 23.5 आणि 23.5 47, 47 आणि त्यानं 2 खिशात टाकली होती, 49 रुपया कुठे आहे? उद्यापर्यंत आहे मी, सकाळपर्यंत कधीही असणार रुपया त्याच्यातला गवसा आणि मला आणून द्या. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
ऐका, ते त्या प्रश्न रुपयाचा नाही, कारण 50 रुपयाची जर 49 होत असते तर व्यापार करून उपयोग काय सांगा ना? सोके 60, सोके 60, सोके 60. तुमचा आमचा जन्म मरणाचं गणित सांगायलो मी. इथं आल्याच्या नंतर तुम्ही आम्ही व्यापार करायलोत ना, या व्यापारामध्ये प्रत्येकाचा जर तोटा होत असेल तर काय व्यापार होणार आहे तुमचा आमचा? शुकाचार्य म्हणतात, राजा ऐक, मुदलात घाटा करू नको, नाही तर जन्मा येऊन काय केले आणि तो मुद्दल गमाविले. मुदलात घाटा करू नका. सांगितलं बाबा ऐक ना, वृत्ती अंतर्मुख करून कथा श्रवण कर. भागवत कथा पवित्र गंगेच्या तीरावरती श्रवण करू लागले. ऐका, कथेला प्रारंभ झाला होता. काल आपली शेवटी शेवटी कोणती कथा झाली ते सांगा लवकर. तुम्ही म्हणता तू सांगायला आम्ही ऐकायलो. हा, देवाचं लग्न लावलं का नाही शेवटी शेवटी? कोणाचं? रुक्मिणी आणि श्रीकृष्ण भगवान परमात्मा त्यांचा विवाह सोहळा संपन्न केला. भगवंत नसणार आनंदानं द्वारकेमध्ये त्यांचा थाटामाटानं प्रपंच चालला होता. एक सूर्याचा उपासक होता. बघा, हे सूर्य भगवंत आहेत ना, त्याची उपासना करणारा एक राजा होता. त्या राजाचं नाव आहे सत्राजित नावाचा राजा. त्यानं सूर्याची उपासना केली होती म्हणून सूर्याने त्याला एक मणी दिला होता. त्या मण्याचं नाव आहे शिमंतक नावाचा मणी. ते मणी रोजचं 3.5 भार सोनं देत होता आहे. किती? 3.5 भार सोनं त्या मण्यान द्याचं. भागवतामध्ये एकूण 84 मण्याचे प्रकार आलेले इथं. देवाच्या गळ्यामध्ये एक मणी आहे बघा. कोणाच्या? भगवान विष्णू परमात्म्याच्या गळ्यामध्ये एक मणी. त्या मण्याचं नाव काय सांगता येईल का कोणाला? तुम्ही रोज म्हणतात कंठी कौस्तुभ मणी, कौस्तुभ नावाचा मणी येते, नाही का नाही? आपण पहिल्या दिवशी काय केलं, अश्वत्थाम्याच्या मस्तकामध्ये एक मणी होता. वेगवेगळे प्रकार मण्याचे त्या ठिकाणी वर्णन करून सांगितलेले आहेत. ऐका, त्या सत्राजिताने एके दिवशी देव असणारा शिमंतक नावाचा मणी गळ्यामध्ये घातला आणि राजा द्वारकेला आलेला आहे. द्वारकेला आल्याच्या नंतर एवढा असणार आनंद आमच्या श्रीकृष्ण भगवंताला झाला. आदर आतिथ्य केलं कोणाचं? त्या सत्राजिताच आदर आतिथ्य झालं आणि बसला होता महाराज. बसल्याच्या नंतर देवाची नजर सहज असणार त्याच्या त्या गळ्यातल्या मण्यावरती गेली. विचारलं, सत्राजिता काय, अरे हे मणी तुला काय करायचं? एक काम कर ना, काय हे मणी आमच्या उग्रसेनाला देऊन टाक. राजा म्हणला, तुमच्या मोठ्या लोकांचं असंच आहे म्हणला, काय आमच्या गरीबापाशी काही दिसलं की तुम्हाला देखवतच नाही म्हणला, मागितलंच लगेच, आहे का नाही? काय झालं? देव म्हणले जाऊ दे बाबा, नसलं द्यायचं नको देऊ, पण तसं काही करू नको. हे बघा, शास्त्र असं सांगतंय, माणसानं आपली श्रीमंती आपल्यापेक्षा श्रीमंत माणसाच्या पुढे दाखवायची नाही. अरे आपली श्रीमंत त्याच्यापाशी गडगंज संपत्ती, तू कुठं असणार सूर्याच्या पुढे दिवा लावायला, त्याच्यापाशी संपत्ती बघ. आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन आपल्यापेक्षा ज्ञानी माणसापाशी कधीच करायचं. त्याच्यापाशी समुद्र आहे, येडाय काय तू, आहे का नाही? कारण ह्या नित्य आहेत बरं का. आता इथं याच्या घरी काही कमी आहे का महाराज? देवाच्या घरी काय कमी आहे? ऐका, यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहा ही गुणवर्य वस्ती जेथ मनवोनी तो भगवंतो जाना. माऊली ज्ञानोबरायानं वर्णन केलेलं आहे. षडगुण ऐश्वर्य संपन्न असणारा भगवान परमात्मा, अरे त्याच्या घरी काय कमी आहे? पण महाराज कसं असतं माहितीये का, देवानं बघितल्या उग्रसेनाच्या बाबतीत मागून घेण्याची इच्छा केली, सांगितलं, राग आला, राग राग सत्राजित उठून गेला. त्याच्यामध्ये काही दिवस निघून गेले आणि काही दिवसाच्या नंतर त्या सत्राजिताचा एक भाऊ होता, त्याचं नाव आहे प्रसेन. त्या प्रसेनानं तो मणी गळ्यामध्ये घातला आणि घोड्यावरती टॅप मारली आणि वनामध्ये निघून गेलो. महाराज कशा करता? वन प्रयाण करण्याकरता वनात गेलं. वनात गेल्यावर प्रकार असा घडला, त्याला असणाऱ्या एका सिंहानं मारलं त्या प्रसेनाला आणि त्याच्या गळ्यातला मणी काढून घेतला आणि त्यो सिंह निघून गेला. सिंहाला एका अस्वलानं मारलं आणि त्यो मणी ते अस्वल घेऊन गेला.
आता अस्वल घेऊन गेल्याच्या नंतर ते जे प्रसेनाचं प्रेत पडलं होतं ना, ते प्रसेनाचं प्रेत असणार यानं आपल्या पाठीवर घेतलं. कोण घेतलं? आणि प्रसेनाचं प्रेत पाठीवरती घेतल्याच्या नंतर ते घोडं डायरेक्ट घरी आलं महाराज. आणि घरी आल्याच्या नंतर सत्राजितानं बघितलं, म्हणला माझ्या भावाचा काटा काढला आणि गळ्यामध्ये मणी दिसन झालाय. म्हणला नक्की कोण मणी नेला? हा, कृष्णानं असणार त्या ठिकाणी मणी चोरून नेला म्हणला, आणि माझ्या भावाचा त्यानं काटा काढला. असं म्हणल्याच्या नंतर सत्राजित उठला आणि दारात आला. ए देवा, काय अरे मणी घ्यायचा असतात घ्यायचा असता म्हणला, पण माझ्या भावानं काय केलं तर माझ्या भावाला काऊन मारलं रे इनाकारण. देव म्हणले अरे मी तुझ्या भावाला काही बोललो नाही, तुझ्या भावाला भेटलो नाही, ती मणी कुठे ते मला माहित नाही, इनाकारण आळ माझ्यावर काऊन आला सांग नाही. कृष्णावरती ही आळ येण्याला कारण सांगितलं होतं काय? कारण आळ उगच उगच देवावर आला नव्हता. देवानं नरक चतुर्थीच्या दिवशी गाईच्या खुरात साचलेलं पाणी आणि त्या पाण्यामध्ये चंद्राचं पडलेलं प्रतिबिंब पाहिलं होतं, त्या कारणानं त्याच्यावरती असणार आळ आला होता. आळ आपल्याला ताण घ्यायचं काम नाही, कुठं गाई तर कवा खुरात पाणी साचन, कवा आपण शेतात जातो, कवा त्याच्या चंद्राचं प्रतिबिंब पडल आणि कवा आपण पाहतो. आहे का नाही? देवानं बघितलं होतं म्हणून देवावरती आळ आला. देवाच्या लक्षात आला, रे हा असणारा कलंक मला लागलेला आहे. हे बघा, सगळ्यात काळ जर काय असेल तर कलंक आहे. सबसे काला क्या है तो कलंक आहे. हे बघा, चारित्र्य कमवण्याकरता संपूर्ण जीवन वेचावं लागतं, पण चारित्र्य असणार संपवण्याकरता काही क्षणामध्ये माणसाचं चारित्र्य संपत असतं. या गोष्टीचा विचार माणसाने केला पाहिजे. काय केलं पाहिजे? चारित्र्य कमवण्याकरता लई दिवस लागतात, पण संपवायचं म्हणले तर देवाच्या लक्षात आलं काय, अरे हा डाग जर मला लागला तर मी जगामध्ये निंदनीय ठरण, लोक मला असणार म्हणते की कपट करून असणार कोणाला मारलंय? प्रसेनाला मारलं, निष्ठ काही नाही काही नाही मन्या करता. हा असणार त्या ठिकाणी माझ्यावरचा डाग धुवून काढायचा, कसा धुवावा? देव म्हणले सत्राजिता वळवळ करू नको म्हणले, तो मनी आणून देतो शोधून. मनी पाहिजे ना तुला? हो मी घेऊन येतो. भगवंतानं घर सोडलं महाराज, वनात गेली. कशा करता? मन्याचा शोध घेण्याकरता. ज्या वेळेला त्या मन्याचा शोध लागला, एक गुहा होती, त्या गुहेमध्ये गेले, सिंह होता तिथं, त्या सिंहाला बघितलं, पण सिंह मरून पडला होता. मनी तिसरंच कोणतरी घेऊन गेलत. शोध घेत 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 पुन्हा दुसऱ्या गुहेमध्ये गेले. त्या गुहेत गेल्याच्या नंतर अस्वल बसलेले होते आणि एका दगडावरती तो मणी ठेवलेला होता. कृष्णानं बघितलं, ए बाबा काय हे मनी असणार देऊन टाक मला, हे मनी असणार मन्यासाठी लय भांडणं चाललेत म्हणले. म्हणले असं हो, मनी देऊन टाक.
त्यांनी सांगितलं मनी देतो वागा, पण असं नाही देत. मग मनी जर तुला पाहिजे असेल तर माझ्या बरोबर युद्ध करावं लागेल. काय करावं लागेल? बिगर युद्ध, कारण मी आता आणला नाही ते. मग या दोघांचं युद्ध लागलं महाराज. कोणाकोणाचं? आसोलाचं आणि कृष्णाचं. कुस्ती लागली कुस्ती. आणि ती कुस्ती खेळता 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 भगवंतान त्याला खाली पडलं. कोणाला? त्या आसोलाला. आणि त्याच्या छातीवर बसली महाराज. छातीवर बसल्याच्या नंतर त्या आस्वलाला श्रीकृष्ण श्रीकृष्ण न दिसता कोण दिसू लागले? प्रभू रामचंद्र दिसू लागले. बघितलं, देवा काय म्हणले, तुम्ही हेत वय? ते म्हणले हो ना. दोन्ही हात जोडले आणि साष्टांग नमस्कार केला. देवा काय आधी सांगायचं ना तुम्ही येत म्हणून, मी कुस्ती खेळली नसती तुमच्या संग. ते म्हणले तसं नाही ना काय, कारण ही कुस्ती खेळायची भावना तुम्ही आज नाही, कधी केलेली आहे? राम अवतारामध्ये तुम्ही मागणं मागितलं होतं. ज्या टायमाला म्हणले आई साहेबाला घेऊन आलतो तुमच्या मी. कोणाला? सीतेला. आणि सीतेला आणल्याच्या नंतर रावण कुंभकर्ण मारला, इंद्रजित मारला आणि सगळा आनंदी आनंद झाला म्हणले मला. मग त्या टायमाला मी सर्वांना असणार त्या ठिकाणी मनोवांछित इच्छिल ते देण्याकरता तयार होतो. मग प्रत्येकानं आपलं आपलं मागणं मागितलं होतं. त्या टायमाला तुम्ही मागणं मागितलं होतं. काय म्हणले होते तुम्ही? जांबवंत काका म्हणले होते, देवा काय हे जे आता युद्ध झालं ना, या युद्धामध्ये म्हणले कसं अंग मोकळं झालं नाही, मला असं वाटायला म्हणले एकदा तू या संगच कुस्ती खेळावा. कोणा संग? देवा संग. देव म्हणले तसं नाही ना, पण हे जे असणार आहे ना अवतार, हे अवतार बांधलेला आहे माझा. कसा आहे? या अवतारामध्ये मला काही करता येत, कारण आमची परंपरा चलत आलेली.
रघुकुल रीत सदा चलाई, रघुकुल रीत सदा.
अरे प्राण गेला तरी चालेल, पण दिलेलं वचन त्या ठिकाणी मोडणार नाही. ही आमच्या वंशाची परंपरा आहे. कोणाची? रघुकुलाची. या कारणानं असणार तुम्हाला देऊ शकलो नाही, म्हणून त्यावेळेस केलेलं बोल नाही महाराज. कुस्ती झाली दोघांची कुस्ती, आणि त्या कुस्तीमध्ये महाराज खाली पडल्याच्या नंतर नमस्कार केला आणि कळालं कोण आहेत? देव असणार त्या ठिकाणी आहेत. देवा ऐका ना, तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली म्हणले हो ना. मला काय करायचं ते मनी कोणता देत असं सोनं म्हणला, पण मला ते मण्याची किंमत नाही. कारण देवाचे जे भक्त असतात ना, त्याला देवाच्या पुढे तुमचं सोनं लागत नाही, तुमचं नाणं काही लागत नाही महाराज. त्याला काय लागत माहितीये का? फक्त देव लागत. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोबारायाच्या समोर नजराणा पाठवला होता ना, त्यावेळेला तुकोबारायांनी सांगितलं होतं, हो महाराज याची गरज तुम्हाला आहे, धर्माचं रक्षण करण्याकरता तुम्हाला गरज आहे याची. कशाची? सोन्याची. आम्हाला नकोची. का? कारण आम्हाला ते माती समान आहे. सोने
सोने रूपी आम्हा मृतिकेत मान, दोन्ही रूपी आम्हा मृतिके समान.
काही नका म्हणले देवा आम्हाला, ऐका ना, आम्हाला फक्त असणार देव पाहिजे, जे देवाचे भक्त. ए देवा अरे काय करतो म्हणले ते मनी देत असेल सोनं, पण मला त्याची किंमत नाही. एक काम करते, मनी तुलाच घेऊन जाय, पण माझी एक विनंती तुला, काय मै पोरगी लग्नाला आली, त्या पोरी बरोबर लग्न कर. म्हणले असं? म्हणले हो <laughs> करा म्हणले लग्नाची तयारी. लगेच ताबडतोब तयारी. एकच आरोळी ठोकली महाराज त्यानं त्या अस्वलानं, सगळी अस्वलं जमा झाली <laughs> या कारोळीमध्ये, गुहाच भरली महाराज. देव म्हणले आपल्याकडून कोणीच नाही बा, <laughs> पुढे वराड म्हणून पाहिजे ना कोणीतरी आपल्याकडून. लगेच फोन काढला, नारदाला केला, नारदा हॅलो. तुम्ही म्हणता तवा फोन होते का? सगळं पहिलंच आहे. फोन तवा होते, टीव्या तवा होत्या. बघा तुम्ही आणखीन शास्त्र उघडून बघितलंच नाही आम्ही कधी. आलं का लक्षात? ज्या टायमाला कुरुक्षेत्रामध्ये युद्ध चालू होतं, ती युद्ध घरी बसल्या बसल्या धृतराष्ट्राला सांगत होतं. कोण? संजय सांगत होता. संजयाला असे भिताडावर सगळं चित्र दिसत होतं. ते टीव्ही नव्हती तर काय होती ती? त्या वेळेला असणाऱ्या एकूण एकाला बोलायचं असलं की महाराज ते अंतर्ज्ञानानं बोलत. तेच मोबाईल आहे. या मोबाईलच्या याचे सगळे शोध आमच्या ज्ञानोबराय ज्ञानेश्वरीत लावलेले आहेत. आपण बघे इचकिलीत नाही ज्ञानेश्वरी कवा उघडा एकदा मग कळन. सगळे शोध ज्ञानोबरायन लावून ठेवलेले आहेत. मला सांगा, लाईनीचा शोध कुणी लावला? लाईट, लाईट ही जे लाईट आहे ना, आता एका शास्त्रज्ञाचं नाव घेतलं जातं बाबा, लाईटीचा शोध. ऐका, ज्ञानोबरायाच्या ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी, एकाच ओवीमध्ये सगळा लाईटीचा शोधच लावलेला आहे. एकच ओवी. ऐका ओवी कशी आहे. का उदकाचे नियावेसे लखलखीत प्रकाश दिसे, त्या जीवी माझी असे सलिल काही. उदकाचे नि आवेश, उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, आहे का नाही? उदकाच्या म्हणजे पाण्याच्या प्रेशर पासून लखलखीत प्रकाश दिसतो, त्याला जर काय म्हणत असताना तर त्याला वीज असं म्हणतात. ज्ञानोबरायन तवा लिहून ठेवलंय. कधी या हातामध्ये घड्याळ येत नाही, या घड्याळीचा शोध ज्ञानोबरायन लावलेला आहे. का घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घटिका यंत्र म्हणजे घड्याळ. हे शासनाला आता कळालं, झाडे लावा, झाडे जगवा, घरकुल बांधा, पाणी अडवा, पाणी जिरवा. हे कवा कळाले? शेततळे कवा निघाले बाबा? आता निघालेत बघा तुम्ही आणखीन बी, हे का नाही? कधी आता हे उपक्रम कधी काढला शासनाने? हे 100-150 वर्षातला असेल, लैले झालं तर. कोणता? घर बांधा, पाणी असणार अडवा, पाणी जिरवा. हे कोण काढलं? शासनानं. पण ज्ञानोबरायानं आज 750 वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे. बाबा हो ऐका, काय नगरेची वसवावी जलाशय निर्मावी आणि उपवने लावावी नानाविध. हे त्यावेळेला सांगितलेलं. ज्ञानेश्वरी उघडी नाही ना आम्ही कधी, उघडा एकदा मग कळन महाराज, वाचून बघा. म्हणून मी नेहमी सांगतो, तुम्ही आम्ही हिंदू धर्मातले माणसं आहेत, आपल्या घरी ज्ञानोबरायाची ज्ञानेश्वरी आणि तुकोबरायाचा गाथा असलाच पाहिजे. नका वाचणं होईना तुमच्या वस्तू, पण रोज त्याचं दर्शन घ्यायचा कमीत कमी, कारण त्या संताची संगती तुम्हाला घडल्याशिवाय राहणार नाही. सत्संग जर तुम्हाला नेहमी पाहिजे असेल तर घरामध्ये ज्ञानोबरायाची ज्ञानेश्वरी आणि तुकोबरायाची गाथा ठेवा, रोज त्याला नमस्कार करीत जा रोज. ऐका, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. पुढे बोलणार आहे तुम्हाला. एकादशीचं असणार व्रत करा, सामान्य एकादश नाही, मी काल सुद्धा बोलून गेलो, हे हिंदू धर्मातलं प्रतीक आहे. ऐका, सगळं पहिल्याच आहे. फोन केला नारदा, म्हणली या. नारद निघाले महाराज. नारायण
नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 भगवान नारायण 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 भगवान नारायण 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 श्रीमन नारायण नारायण.
राधे राधे जय हो. वा वा. जय जय श्री राधे श्याम. भजन करीत करीत नारद महर्षी आले. नारदानं बघितलं महाराज. नारद महर्षी ज्या वेळेला आले, विचारलं देवा काय कशाला बोलले? म्हणले काय नाही, आपलं लग्न इथं. <laughs> म्हणले लग्न हो, कुठे नवरी? सांगितले ते काय ती नवरी म्हणले.
नवरी हा सोली म्हणले हो देवा काय आर तुला का कोणी पोरगी देईन का काय नाही, येड्यावानीच करायला असं म्हणले. आसुलाची होती म्हणले आगाव बोलू नको, तुला फक्त अक्षदा टाकायला बोलविल्यात, आधी सोयरी की होईन झाल्यात, अवघड झालेस, गपची बस म्हणले, फक्त अक्षदा टाक म्हणले, बाकी काय करायचं तुला. नाईलाज झाला महाराज. आणि त्या टायमाला तुला याच्याकरता बोलिले म्हणले काय नाही, तिकडून वराड भरपूर आले, आपल्याकडून कोणी नव्हतं. आणि तू असणार त्या ठिकाणी जरा आहेस म्हणले गायक, नारद गायक होते महाराज, उत्कृष्ट गायक, नारदाला उत्कृष्ट गायन जमत होतं. म्हणले मला असं वाटायलंय तो इथं असणारा समारंभ आहे, लग्न समारंभ, या लग्न समारंभात गायन करावं जरा असं म्हणून तुला बोलविले आहे का नाही, गवई येस ना तू, मग एक काम कर, काय गायन कर म्हणले थोडं. ते म्हणलं देवा गायन बी कुठं करावा काय करावा याला शास्त्र आहे म्हणलं का, कोणाच्या पुढे गायन करून दाखवावा काय, <laughs> इथं कोण आहे म्हणले गायनासारखं, सगळे कसे येतात. क्या गाऊ कोई नहीं सुनने वाला, देखे तो सब जग ही भुला, क्या गाऊ कोई नहीं सुनने वाला. हे बघा, कोणाला कमी समजी जाऊ नका कधी, लक्षात आलं का? कारण कोणाच्या जवळ काय असन आणि कोणाच्या जवळ काय नसन सांगता येत, कोणाच्या दिसण्यावरून कोणाच्या असण्याचा अंदाज कधी लावायचा नाही.